नमस्कार, आता आपण आलो आहोत पेण बस स्थानकावरती आणि आपला आजचा मुद्दा आहे की पेण सारख्या शहरात railway थांबत नाही. पर्यायाने रेल्वेच्या ऐवजी इथे बसचा उपयोग जरी केला जात असला तरी railway ही किती महत्वाची आहे, मुंबईला जोडणारी railway, मुंबईला पुढे नेणारी railway. आता आपण इथल्या प्रवाशांना विचारणार आहोत त्यांचे मत. पेणमध्ये जो रेल्वेचा मुद्दा आहे, railway थांबत नाही, बरेचसे व्यापारी आहेत, बरेचसे शिक्ष शिक्षण करणारे विद्यार्थी आहेत, यांना जी अडचण होते railway नसल्यामुळे. मुंबई ही मुळात रेल्वेमुळे चालणारी, पुढे पळणारी एक एक शहर आहे. तर पेणला याबद्दल काय पेन होत आहेत हे आपण जाणून घेऊयात.
पेणला खूप मोठी समस्या राहिली आहे की railway थांबत नाही आहे. पेण हा रायगड जिल्ह्यातील मध्यवर्ती ठिकाण आहे आणि मध्यवर्ती ठिकाण असल्याकारणाने तिथे कुठली एक्सप्रेस थांबणं गरजेचं आहे. म्हणजे पेणला जोडून खोपोली, अलिबाग असे नागोठण्यासारखे मोठमोठे शहर याला लागून आहेत. त्याच्यामुळं पण पूर्वीपासून पेण हा रायगड जिल्ह्यातील मध्यवर्ती ठिकाण आहे आणि मध्यवर्ती ठिकाणामध्ये अजून कुठल्याही प्रकारची एक्सप्रेस थांबत नाही आहेत. ही खूप मोठी एक दुःखद बाब आहे की इथे एक्सप्रेस थांबत नाही आहेत.
तुम्हाला पर्सनली काय अडचण आली याबद्दल?
हो, साहजिकच आम्हाला जर मुंबईला जायचं असलं किंवा इथे गाड्यांचा जर प्रॉब्लेम असला तर आम्हाला नेहमी अडचण येतो की इवन कामासाठी झाल्याने माणसाला एक्सप्रेस थांबणं गरजेचंच आहे, मुलाचंच गरजेचं आहे.
तुम्हाला आता पर्याय काय मग?
पर्याय आता आर या पार करावा लागेल काहीतरी, बस एवढंच.
धन्यवाद.
Thank you.
त्यांना त्यांच्याकडे तनिष्का स्नेहबंध ही एक महिलांची संघटना आहे आणि सर्व सामाजिक कामांना तिने वाहून घेतलेलं आहे. आमच्या कामाचा संबंध फक्त सामाजिक बांधिलकीशी असतो, अन्य आम्ही कोणत्याही या ठिकाणी राजकीय व्यासपीठ घेत नाही किंवा घेणारही नाही.
कुठलाही गैरफायदा घेतला जाणार नाही, प्लीज.
पेण हे मध्यवर्ती ठिकाण आहे. आम्ही असा विचार केला की कोकण railway येऊन वीस वर्ष झाली, परंतु पेण हे पूर्ण दुर्लक्षित राहिलेलं आहे, उपेक्षित राहिलेलं आहे. लांब पल्ल्याच्या गाड्या या मार्गावरून चाळीस ते बेचाळीस जातात, परंतु त्यातल्या पाच दक्षिणेकडे पाच उत्तरेकडे जाणाऱ्या गाड्या railway प्रशासन काही थांबवायला तयार नाही. आजपर्यंत निवेदन देण्यात ज्येष्ठ नागरिकांनी गेली दहा वर्ष प्रयत्न केलेला आहे, परंतु त्यांनाही अजून यश आलं नाहीये. railway प्रशासन काही आपलं काम देखील हलवत नाही. मध्यंतरी कुर् कुर्ल्याला माननीय railway मंत्री आदरणीय सुरेश प्रभूजी आले होते, त्यांनाही आम्ही निवेदन दिलं. त्यानंतर काही हालचाल होईल असं वाटलं, परंतु आम्हाला रेल्वेकडून काही प्रत्युत्तर मिळालं नाही.
शेवटी आम्ही बावीस जुलैला एक महामोर्चा, धडक मोर्चा काढण्याचं ठरवलेलं आहे की ज्या मोर्चामुळे railway प्रशासनाला जाग येईल आणि इतके वर्ष दुर्लक्षित राहिलेल्या या पेणच्या नागरिकांना सोयी सुविधा मिळतील. आमचा तेवढाच हेतू आहे. शटल सर्व्हिस सुरू करावी. ही बस साधन हे एकच साधन आहे इथून आणि जाणाऱ्या विद्यार्थ्यांची आणि व्यावसायिकांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. पनवेलहून पेणला एसटीत बसणं म्हणजे युद्ध पातळीवरती प्रयत्न करावे लागतात. गाडीत चढता देखील येत नाही, त्यामध्ये चोऱ्या होणार किंवा लहान मुलं असतील तर त्या महिला कशा चढणार. बस बस अपुऱ्या, शटल सर्व्हिस नाही. नोकरी करणाऱ्या महिलांना ऑफिसला सहाला सुटल्या तरी घरी यायला आठ वाजतात. विद्यार्थ्यांचा अभ्यासाचा वेळ फुकट जातोय, वेळेचा अपव्यय आहे, पैसा खर्च होतोय. या सगळ्या गोष्टींवरती आम्ही विचार केला आणि तनिष्का गटाने हे काम आम्ही हाती घेतलेलं आहे. हा पहिला मोर्चा आहे, आमचं पहिलं पाऊल आहे. यांनी railway प्रशासनाला जाग आली तर ठीक आहे, नाहीतर आमचं आंदोलन अधिक तीव्र स्वरूपाचे होण्याची शक्यता आहे.
तर आपण यांचा आता मुद्दा ऐकलेलाच आहे. आपल्यासोबत एक विद्यार्थिनी आहे, तिचंही आपण मत ऐकणार आहोत.
माझं नाव पल्लवी पांडुरंग गुंदुलकर. ह्या मॅडम ज्या बोलत आहेत ते खरंच खरं खरंच खूप अत्यंत गरजेचं आहे. आपल्याला जर पेणपासून पुढे पनवेलला, मुंबईला जर ट्रॅव्हल करायचं असेल तर आपल्या पे पेण स्थानकावरती टाईम टू टाईमच गाड्या थांबल्या जातात. सकाळची सातची, नऊची, त्या टायमामध्ये एकतरी train थांबली पाहिजे. कारण की जर त्या गाड्या तिथे पे पेणला जर एखादी train जर नाही मधल्या स्टॉपमध्ये थांबली तर पोरांना खूप नुकसान होतं, परत इकडे यायला लागतं आणि बसमधून ट्रॅव्हल करण्यासाठी खूप ट्रॅफिक वगैरे लागते, तशी ट्रेनला ट्रॅफिक लागत नाही. म्हणून तर आपल्या पेण स्थानकावरती जलद थांबणारी गाडी किंवा एखादी लोकल थांबावी अशी खरंच अत्यंत गरजेची आहे. कारण की ट्रॅव्हल जा जास्त करून शिक्षण जे लोक एज्युकेशन घेतात पनवेलच्या पुढे मुंबई पेणवरून ट्रॅव्हल करतात त्यांना खरंच गरजेचं आहे ट्रॅ गाडी थांबण्यासाठी. कारण की बस बस या आपल्या बस बस जाण्यासाठी एक एक तास, दीड तास, दोन तास ट्रॅफिकमध्ये लागतात, तशी ट्रेनला ट्रॅफिक लागत नाही. म्हणून आपल्या पेण स्थानकावरती train थांबायला पाहिजे असं आम्हाला सर्वांना वाटतं.
विद्यार्थ्यांची होणारी अडचण आत्ताच आपण बघितली आहे. त्यासोबत आपल्यासोबत अजून एक मॅडम आहेत, त्यांचाही आपण मुद्दा ऐकणार आहोत.
हॅलो हॅलो मी प सुप्रिया सुनील पाटील माझं नाव. खरं खरोखर हे मॅडमनी मोर्चा काढले ते बरोबर आहे, कारण आमच्या मुलांचे खूप एवढे हाल होतात की एस टी एस टी थांबत नाही आणि मुलांचे खड्डे वगैरे पडल्यामुळे त्यांना ट्रॅफिकमध्ये अडकावं लागतं, तीन तीन तास त्यांचे फुकट जातात, त्याच्यामुळं मुलांचा अभ्यासाचं नु नुकसान होतं आणि खरोखरच train थांबण्याची गरज आहे. आणि बावीस तारखेला मोर्चा आहे, त्याच्यामध्ये मी दुसऱ्याही माझ्या वर्गातल्या मुलांच्या आयांना मी इथे घेऊन येऊ शकते.
अर्थातच लोकांचा भरमसाठ साठा वाहून नेणारी train आज पेण सारख्या शहराला मिळत नाहीये आणि त्यामुळे पर्यायानं वापरावी लागणारी बस याबद्दल कमी पडते, हे सगळ्यांकडून आपण ऐकण्यात आलेलं आहे. तर आपण अजून बऱ्याच जणांशी मुलाखत घेणार आहोत, बघत राहा.
भरपूर प्रमाणात भेटत, पण या या ठिकाणी काहीच हे नाही आहे. railway आपण स सकाळी जाताना साडेसात वाजता railway, त्यानंतर डायरेक्ट मग अकरा वाजता, त्यामुळे ना प्रवाशामुळे विद्यार्थ्यांचं भरपूर नुकसान होतं आहे. इथून जाताना आम्हाला ग त्या गर्दीत जावं लागतं रेल्वेमध्ये, ट्रेनमधून बाहेर डब्याच्या आहे ना. त्यानंतर एस टीला आलं, एस टीला ट्रॅफिक भरपूर, पावसामुळे रस्त्याला खड्डे पडले, आम्हाला जाता येत नाही. आणि रेल्वेला railway railway जायला आम्हाला सोयीचं पडते, वेळ वेळेची बचत होते आणि त्यामुळे आम्हाला ब train वेळ वेळ का कॉलेजला यायला जमतं आम्हाला. त्यासाठी आम्हाला train जर चालू केलं तर आम्हाला सोयीचं विद्यार्थ्यांच्या दृष्टीने. आता सध्या ही न नवीन पिढी आहे, त्या नवीन पिढीला काहीतरी मदत व्हावी अशी योजना आहे. Thank you.
मी तंजासाठी जगताप, मी भाऊसाहेब नेने कॉलेजची स्टुडंट आहे. railway चालू होणे ही अत्यंत गरजेची बाब आहे, त्यामुळे railway चालू झालीच पाहिजे. धन्यवाद. आज बावीस तारखेला मोर्चा आहे, त्याच्यात आम्ही सामील होणार आहोत.
एस टीची गैरसोय होते त्याच्यावर एवढंच
ठीक आहे. माझं नाव गणेश अशुराव म्हात्रे, राहणार जिते, तालुका पेण, जिल्हा रायगड. इथे आमचे पण railway स्टेशन आहे, railway स्टॉप आहे, पण हे येणार जाणाऱ्या गाड्या आमच्या इथे थांबल्याच पाहिजे, कारण लोक ड्युटीवर जायला यायला आम्हाला खूप त्रास होतोय. म्हणून कुठलीही गाडी येणारी आम्हाला इथं स्टॉपवर थांबलीच पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे.
तुमच्या अडचणी कशा आहेत, कशा प्रकारच्या अडचणींना फेस करावं लागतं तुम्हाला, जे पर्यायाने तुम्ही बसचा उपयोग करताय?
बसमध्ये एकदा एखादा गेलो की लहान पोरं असतात, ड्युटी जायला त्रास होतोय, एकदम ट्रॉफिक होतोय, हां, त्याच्यामुळे त्रास होतोय.
ट्रॉफिक होते.
म्हणून ही येणारी गाडी आम्हाला लोकल ते आमच्या स्टॉपवर थांबलीच पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे.
महागाईमुळे परवडत नाही आणि बस.
जाण्या यायला त्रास आणि आणि पैशाला पण जा पैसे पण जास्त लागतात. नॉर्मल माणूस तिकीट काढू शकतो, पण गरीब माणूस नाही काढू शकत तिकीट.
कसा फरक पडतो पैशांचा?
कमीत कमी दहा रुपये तिकीट असेल इथून अलिबागवरून पेणची तर ट्रेनची, तर बसची तिकीट कमीत कमी शंभर रुपये त्या जवळपास तिकीट आहे. त्यामुळे कसं आहे, थांबल्या पाहिजे आपल्या इकडे train.
बावीस तारखेला जो मोर्चा आहे त्या मोर्चात तुम्ही येणार आहात का?
सर, मी बावीस तारखेला तर येऊ शकत नाही, पण मी जे माझ्यासोबतचे आहे त्यांना सांगू शकतो, कारण की मी तर राहत नाही, मी राहतो नागपूरला. पण मी इथली अवदशा बघून इथले जे मला, कारण की मला प्रवास जास्त कर करावं लागते, त्यामुळे कसं आहे की मला माहिती आहे काय त्रास होत आहे मला. train train नसल्यामुळे मला किती त्रास होत आहे ते मला माहीत आहे. आणि मलाच नाही, सर्व जनतेला माहि माहिती होत आहे की किती त्रास होत आहे. जनता परेशान आहे, पण जनता काही करू शकत नाही. त्यामुळे कसं आहे, हा सर्व जे तुम्ही करत आहे त्याच्यामागे आम्ही सहभागी होऊ आणि चांगलं चांगलं कार्य करत आहात तुम्ही, याचा आम्ही मी खूप खूप आभारी आहे.